नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण साडीपासून एक onepice तयार करणार आहे. त्याचा रेफरन्स पिक्स मी तुम्हाला वरती देते, त्याप्रमाणे आपण याचं कटिंग करणार आहे. सर्वप्रथम आपण मापे पाहून घेऊया. उंची आहे 44 इंच, छाती आहे 36 इंच, फुल बस्ट 38 इंच आहे, कंबर 34 इंच आहे, हिप 40 इंच आहे, शोल्डर 15 इंच आहे, मुंडा 17 इंच आहे, मागचा गळा 6 इंच आहे आणि पुढचा गळा ही 6 इंच आहे. सर्वप्रथम आता आपण हे 4 मीटर बटर क्रेपचं फॅब्रिक घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण आधी अपर पार्टची कटिंग करूया आणि नंतर ना साडीच्या याच्यापासून आपण कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण खालच्या साईडने एक लाईन ड्रॉ करून घेऊया. आता ही माझी बंद बाजू आहे आणि ही बाजू ओपन आहे. आता बंद बाजूच्या साईडने आपण उंचीचं माप टाकूया आणि आपण 15 इंच उंची ठेवणार आहे रेडी. त्याच्यामध्ये एक मिसळायचा आहे, 16 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथून लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. शोल्डर आपला 15 आहे, पण पुढचा गळा आपला 6 इंच आहे आणि मागचाही गळा आपला 6 इंच आहे, त्याच्यामुळे आपण शोल्डर हा 6 इंच टाकणार आहे. मुंडा हा 6.5 वरती मार्क करून घेणार आहे. आता इथून 1 इंच बाहेरच्या साईडला मार्क करायचा आहे आणि इथून लाईन ड्रॉ करायची आहे. आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे, बॅक मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे अंतर आणि आपल्या कर्व शेपने शेप देऊन घ्यायचा आहे.
आता इथे आपण एका छातीचं माप टाकणार आहे. एका छातीचं म्हणजे छातीचा चौथा पार्ट. छाती आपली 36 आहे, अंगावरून घेतलेलं माप आहे, त्याच्यामध्ये 4 मिसळायचे म्हणजे 40 होतात. 40चा चौथा पार्ट 10 इंच येतात. 10 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि पुढे 2 इंच आपण शिलाईसाठी मार्जिन सोडणार आहे. आता कंबर आपली 34 आहे. 34 चा चौथा पार्ट किती येतो? 7.5 इंच येतो. 7.5 मध्ये 1 इंच ऍड करायचे आहेत, 8.5 होतात आणि डाटसाठी 1 इंच, 9.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि शिलाईसाठी 2 इंच एक्स्ट्रा. आता हे पॉइंट एकमेकांना जॉईन करून घ्यायचे आहेत. आता आपण गळ्यासाठी बंद बाजूच्या साईडने 2.75 इंच सोडणार आहे आणि पुढचा मागचा गळा 6 इंचावरती मार्क करून चौकोन बॉक्स ड्रॉ करून घेणार आहे. आणि गळा पण आपण चौकोनच ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी गळ्याला कोणताही शेप देणार नाहीये. आता आपण हे कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण एक लाईन ड्रॉ केलेली होती स्ट्रेट करण्यासाठी, ती आधी कट करून घेऊया. आता हा बॅक पार्ट आपला कट करून झालेला आहे, तो आपण फ्रंट पार्टसाठी ठेवून सेट करून घेऊया. खालच्या साईडने एक इंच अंतर आपण सोडून दिलेलं आहे आणि हा ॲज it is draw करून घेऊया.
आता हे आपण कटिंग करून घेऊया. आता गळा आपण हा नंतर न कट करून घेऊया. हा आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. आपलं याप्रमाणे पूर्ण कटिंग झालेलं आहे आणि आपण रिमेनिंग साडीचा घेरचा पार्ट करणार आहे. त्यासाठी अस्तर आणि साडी ही आपण तशीच ठेवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.